नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ शहरामध्ये वन आर के फ्लॅट घेऊन आलो आहोत. तर बघूया कसा आहे फ्लॅट. आपण लॉबीत आधी बघतोय. आपल्याला प्रोजेक्ट बघितल्यावर अंदाज आला असेल, आपला संजूच्या वाडीमधला रेरा अप्रूव्ह असा प्रोजेक्ट आहे. इथे आपल्याकडे वन आर के फ्लॅट उपलब्ध झाला आहे. रेल्वे स्टेशन पण अगदी इथून जवळ आहे आपल्याला. तर आपण आता आपला फ्लॅट बघायला सुरू करतो. एंट्रन्सला आपल्याला इथे दिसेल गोदरेजचा डोअर कॅमेरा आपल्याला दिलाय. तर इथून आत आलं की आपल्याला दिसेल तो आपला हॉल आहे आर केचा. व्हेंटिलेशनसाठी पण समोर आपल्याला एक चांगली मोठी खिडकी दिसतेय. आणि आपण बघितलं तर टीव्हीच्या युनिटसाठी त्या बाजूला आपल्याला तिथे पॉइंट दिलेलाच आहे. तर तिथून आत आपण एंट्री केली की आपलं लागतं ते किचन. आपल्याला दिसेल एल शेप मध्ये आपला किचन ओटा आहे. वरती ॲक्वागार्ड आहे आपल्याला. तसंच एक्झॉस्टची पण प्रोव्हिजन तिथे आहे. रेफ्रिजरेटरचा पॉइंट आपल्याला दिसतोय. आणि वरती बघायला गेलं तर आपल्याला सामान ठेवायला लॉफ्ट दिलेलाच आहे. आणि वरच्याच बाजूला आपला इन्व्हर्टरचा पण पॉइंट आहे. तर आता आपण ह्याच्याच जवळ असणारे टॉयलेट बाथरूम कसे आहेत ते बघूया. इकडे आपण बघितलं तर आपल्याला बाथरूम आहे, त्याच्यात आपल्याला दिसेल गिझर आहे, शॉवर चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलचा यूज केलेला आपल्याला दिसतोय. आणि समोरच आपण जर बघितलं तर आपल्याला वेस्टर्न स्वरूपाचा टॉयलेट इथे उपलब्ध आहे. चांगला स्पेशियस असा आपला वन आर केचा फ्लॅट आहे. आणि पुढे आलं तर किचनला इकडे लागूनच आपली ड्राय बाल्कनी आहे. आपण बघतोय ड्राय बाल्कनीला सुद्धा एक मोठा एरिया आपल्याला दिसतोय. बाजूला आपण बघितलं तर आपल्याला वॉश बेसिंग दिसेल. तसंच आपल्याला पुढे गेल्यावर वॉशिंग मशीनसाठी पण पॉइंट तिथे दिसेल. पूर्ण ग्लास वर्क मध्ये आपली बाल्कनी दिसते आपल्याला. चांगली प्रशस्त बाल्कनी आहे.
आणि पाण्याच्या सोयीसाठी आपल्याला समोरच विहीर दिसतीये. तर आपण संजूच्या वाडीमधला आपला वन आर केचा फ्लॅट बघितलाय. तीनशे अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर फूट आपला एरिया आहे फ्लॅटचा. तर या फ्लॅट सोबत आपल्याला जी इन्क्लुडिंग साधनं आहेत, आपल्याला गोदरेजचा डोअर कॅमेरा आहे, ॲक्वागार्ड आहे, गिझर पण आपल्याला ह्याच्यात इन्क्लूड मिळणार आहे. आणि आपण बघितलाय पूर्णपणे स्पेशियस असा आपला हा वन आर केचा फ्लॅट आहे. आणि इथे बघायला गेलं तर अम्युनिटीज मध्ये आपल्याला Lift, Parking, चोवीस तास पाण्यासाठी विहिरीचं पाणी आहेच. आणि इथनं जवळचं म्हणजे आपलं कुडाळची बाजारपेठ आहे, ती अगदी आपल्याला पाच ते दहा मिनिटावर आहे. तसंच रेल्वे स्टेशन इथून आपल्याला पाच मिनिटावरच आहे. कुडाळ मालवण रस्ता अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला उपलब्ध आहे. तर या वन आर के फ्लॅटची जी किंमत आहे, साधारण लाईट चार्जेस म्हणजे आपला मीटर आहे त्याच्यात आणि स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनचे जे चार्जेस आहेत त्याच्यासहित सोळा लाख पन्नास हजार अशी आहे. आणि ही किंमत ऑल इन्क्लुझिव्ह आहे. त्याच्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. त्याच्यावर तुम्ही साईट व्हिजिट तुमची करायची असेल तर त्याच्यावर नक्की संपर्क करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आमचा यूट्यूब चॅनल आहे, तर त्याला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसंच डिस्क्रिप्शनमध्ये आमची Telegram चॅनलची पण लिंक आहे, त्याला जॉईंट व्हा, म्हणजे कोकणातल्या प्रॉपर्टीचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.